आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
गंगाखेड शहरातील परीक्षा परिषदेच्या अध्यक्षाचा निषेध करण्यात आला. G C C T B C संगणक टंकलेखन निकाल राखीव ठेवल्यामुळे विद्यार्थ्यांच्या तहसील समोर टाहो. G C C T B C या तालुक्यातील विद्यार्थ्यांचा निकाल राखून ठेवण्यात आल्यामुळे पर परीक्षार्थींनी विद्यार्थ्यांनी परीक्षा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार बेंडसे यांच्या तहसीलदार यांना निवेदन देऊन निषेध नोंदवला. याविषयी माहिती अशी की महाराष्ट्र राज्य परीक्षा पुणे अंतर्गत G C C T B C संगणक टंकलेखन परीक्षा दोन हजार चोवीस जून महिन्यात घेण्यात आली होती. त्या परीक्षेचा सतरा ऑगस्ट रोजी निकाल घोषित करण्यात आला. परंतु परीक्षेत तालुक्यातील निकाल राखीव ठेवून गुणांची तफावत लक्षात घेता संस्था चालकावर संशय निर्माण केला आहे. त्यामुळे गंगाखेड येथील सर्व संस्था चालक या व विद्यार्थ्यांनी तहसील कार्यालयावर आज एकोणीस ऑगस्ट रोजी निषेध मोर्चा काढत तहसीलदार यांना निवेदन दिले. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांनी गुणांची तफावत लक्षात घेता काही विद्यार्थ्यांना संशयाच्या भोवऱ्यात टाकले. त्यामुळे गंगाखेड येथील संस्थाचालक विद्यार्थी यांनी निवेदनात सादर करत म्हणणे सांगितले की जून महिन्यात परीक्षा होत असताना प्रशासनातील वर्ग दोन अधिकारी, तहसीलदार, महसूल अधिकारी, परीक्षा नियंत्रक पथक, पोलीस प्रशासन असताना जास्तीच्या गुणांवर संशय घेणे चुकीचे आहे. संबंधित निकाल राखून ठेवल्यामुळे विद्यार्थ्यांचे होणारे नुकसान लक्षात घेता लवकरात लवकर राखीव निकाल जाहीर करावा, अन्यथा सर्व संचालक आणि विद्यार्थी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचे या निवेदनात म्हटले आहे. परभणी जिल्हा टंकलेखन संगणक टायपिंग शासनमान्य संस्थाच्या संघटना यांच्या वतीने विविध मागण्याही केल्या आहेत. परीक्षा परिषदेच्या अध्यक्षाचा निषेध करत गंगाखेड शहरातील बसस्टँडपासून तहसील कार्यालयापर्यंत विद्यार्थ्यांनी मोर्चा काढला. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
सी बी सीचा निकाल परीक्षा परिषदेने राखून ठेवला आहे. तर आम्ही संस्था चालक म्हणून आम्ही त्यांच्याकडे थोडी विचारपूस केली. त्यांनी आम्हाला एक अधिकृतपणे पत्र दिलेलं आहे की त्या विद्यार्थ्यांचे कागदपत्र अपलोड करावे आणि त्यांचे रहिवासी प्रूफ असे द्यावेत. त्या कारणास्तव असा रिझल्ट राखीव ठेवला असं आम्हाला समजलेलं आहे.
साधारणतः किती विद्यार्थी असतील ज्यांचा रिझल्ट राखीव ठेवला?
साधारणतः कमीत कमी पाचशे ते सहाशे विद्यार्थी आहेत, असे विद्यार्थी गंगाखेड तालुक्यात त्यांचा रिझर्व्ह निकाल ठेवलेला आहे.
शासनाकडून आता भरती प्रक्रियेसाठी हालचाली केल्या जात आहेत. विद्यार्थ्यांना आता जर निकालच नाही आला तर?
हो सर, शासनाकडून तर भरती प्रक्रिया सुरू आहे. विद्यार्थ्यांना सर्टिफिकेटची खूप अत्यावश्यकता आहे. असं आम्ही संस्थेला ज्यावेळेस गेलो त्यावेळेस विद्यार्थी रोज आमच्याकडे येतात की निकाल का राखीव ठेवला. आमच्याकडे त्याचं उत्तर नाही की निकाल का राखीव ठेवला. त्या संदर्भात आज तहसील कार्यालयामध्ये विद्यार्थ्यांनी मोर्चा काढला, तिथं निवेदन दिलं. तर आम्ही असं समजलं वरती तर त्यांनी आम्हाला सांगितलं त्यांचे डॉक्युमेंट्स, त्यांचा हाजरीपट वगैरे. आता निकाल हे सत्र आहे एक जानेवारी ते एक जूनपर्यंत. अगोदर एप्रिलमध्ये परीक्षा आयोजित केलं, काही कारणास्तव ती परीक्षा परत दोन महिने पुढं ढकलली, परत ती जूनमध्ये घेतली. जूनमध्ये परीक्षा घेतल्याच्या नंतर तब्बल दोन महिन्याच्या नंतर निकाल जाहीर केला. निकाल जाहीर केला असता या परीक्षेमध्ये जे गंगाखेड तालुक्यातला निकाल सगळा रिझर्व्ह ठेवला आहे आणि बाकी अदर महाराष्ट्रामधला निकाल डिक्लेअर केला आहे.
एकंदरीतच पाहिलं तर आता परीक्षा जी आहे ते शासनानेच घेतलेली आहे, शासनाचे अधिकारी आले. अशा प्रकारे विद्यार्थ्यांना वेठीस धरून नेमकं त्यांना साध्य काय करायचे परीक्षा परिषदेच्या अध्यक्षांना? का यामागे काही आर्थिक मागणी करण्याचा हेतू आहे का त्यांचा?
परीक्षा परिषदेनंतर आर्थिक मागणीचा तसं काय मोठा उद्देश दिसला नाही, पण शेवटी आता अशा टायमाला त्यांनी चौकशी लावणे, परीक्षा निकाल लागला आहे आणि निकाल लागून दोन महिन्याच्या नंतर या रिझर्व्ह निकाल ठेवणे, आता तपासणी लावणे, कदाचित अशा चौकशा म्हणजे कुठल्याही संविधान पद्धतीने आम्हाला असं वाटत नाही की लावल्या जातील. जे लावायच्या होत्या, ज्या चौकशा लावायच्या होत्या, अपात्र विद्यार्थी असतील तर ज्यावेळेस आम्ही परीक्षा फॉर्म भरतो त्यावेळेस अपात्र विद्यार्थी त्यांनी केले असते तर विद्यार्थ्यांचं नुकसान झालं नसतं किंवा विद्यार्थ्यांची सहा सहा महिने प्रॅक्टिस करून आता परीक्षा देऊन ते रिझर्व्ह निकाल लागले. त्याच्यामुळे आम्ही सगळ्या संस्था चालकांना आता आत्महत्या करायची वेळ आलेली आहे, कारण विद्यार्थी यायला सेंटर उघडू देण्यात आमचा निकाल द्या, हे फेस आम्हाला करावं लागतं, अधिकाऱ्यांना करायची गरज नाही. आणि त्यांची चूक नाही विद्यार्थ्यांची, कारण त्यांची एवढी मोठ्या प्रमाणात त्यांच्या फीस वाढलेल्या आहेत, त्या फीस पेड करून ते विद्यार्थी लर्निंग कंप्लीट करतात आणि ऐन टायमाला त्यांचा निकाल असा राखीव ठेवणं हे शासनाचं कुठलं धोरण असू शकतं? आणि असा परीक्षेत कुठलाही गैरप्रकार नाही किंवा कुठली न्यूज नाही आहे किंवा कोण्या अधिकाऱ्याची कुठली तक्रार नाही किंवा इथं गैरप्रकार झाला आहे. फक्त महाराष्ट्र परीक्षा परिषदेला आम्ही क असं विचारणा केली की ते म्हणतात की आम्हाला संशय आहे, तर कोणता संशय आहे त्यांनी आम्हाला सांगावं की संशय काय आहे. मग संशय असता तर तुम्ही अगोदर परीक्षेच्या वेळेस जी तरतूद करायला पाहिजे होती ती तुम्ही का केली नाही? मग असं कुठला तरी संशय असून कदाचित आमच्या सगळ्या संस्था चालकाकडून आर्थिक पिळवणूक करण्याची आम्हाला असं संशय येत आहे. जसं त्यांना आमच्यावर संशय येत आहे तर आर्थिक पिळवणूक कदाचित आता नवीन काहीतरी कागदपत्र द्या, हे द्या, आणि यापासून आम्हाला गव्हर्नमेंटचा एक रुपयासुद्धा महसूल मिळत नाही. आम्ही सो खर्चातून एवढं पवित्र काम शिक्षणाचं करत आहोत, या पवित्र कामामध्ये सुद्धा असे जर अडचणी येत असतील तर उद्या आमच्याकडे इथं विद्यार्थी येण्याचा दृष्टिकोन बदलून जाईल. त्यांचं असं म्हणणं आहे की बाहेरच्या विद्यार्थी इथं परीक्षा दिली आणि हा एक त्यांचा त्या पत्रामध्ये उल्लेख बाहेरचे जिल्ह्यात. तर मला असं वाटतं एक संस्था चालक म्हणून जर त्यांनी अगोदर आम्हाला अधिकृत पत्र दिलं असतं की दुसऱ्या जिल्ह्यातील विद्यार्थी परीक्षा देऊ शकत नाहीत तर आम्ही त्यात प्रवेश घेतले नसते. पण असं कुठलाही संविधानिक पद्धत नाही, महाराष्ट्रामध्ये कुठेही कुणी जिल्ह्यात शिकू शकतं. संविधानिक पद्धतीने अधिकार दिलेला आहे प्रत्येक विद्यार्थ्याला, ज्याला जिथे योग्य वाटत असेल तिथं परीक्षा देतात. आता टी सी एस सारख्या परीक्षा कुठले कुठेही परीक्षा घेतात, नेटच्या परीक्षा कुठले कुठेही घेतात. असं नाही की एका जिल्ह्यातले एका तालुक्यातलेच विद्यार्थी तिथं जावं. असा जर कुठला अधिकृत ज्या शासनानं आम्हाला दिला असता तर आम्ही त्या प्रोसेस केल्या नसत्या. पण आता परीक्षा देण्याच्या अगोदर बी त्यांनी केलं असतं तर अपात्र विद्यार्थी केले असते, त्यांची विनाकारण आम्ही परीक्षा फीस पेड केली नसती. मग या सगळ्या गोष्टी होऊन शासनानं ऐन टायमाला असं जर संस्था चालकाला वेठीस धरणं हे कुठंतरी आमची आर्थिक पिळवणूक करण्याचा मला प्रकार दिसत आहे.
ओके.